अहमदनगर जिल्ह्यातील निळवंडे पाण्याचा प्रश्न चांगला पेटला असून लाभक्षेत्रातील गावांनी राजकीय नेत्यांना प्रवेशबंदी केली आहे. त्याचाच पहिला फटका आज शनिवारी भारतीय जनता पार्टीच्या आमदार स्नेहलता कोल्हे यांच्या कोपरगाव तालुक्यातील दौऱ्याला बसलाय. बहादरपूर येथे आमदार कोल्हे यांचा आज दौरा असल्याने या भागातील शेतकऱ्यांनी काळ्या टोप्या घालून निषेध व्यक्त केलाय. तर त्याचबरोबर आमदार कोल्हे यांचे वाहन अडवण्याचा प्रयत्न केला. बहादरपूर येथील सभेत पाण्याचा मुद्दा पुढे करत या शेतकऱ्यांनी कार्यक्रमात गोंधळ घातलाय. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचे पाणी शहरी भागात पळवल्याचा आरोप यावेळी लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांनी केलाय.
निळवंड्याचं जे काय लाभ क्षेत्रातलं पाणी कोपरगावला जाऊ नये एवढी रास्ता मागण्यासाठी सुद्धा आम्ही मागणी मांडत असताना कोपरगावच्या आमदारांनी सुद्धा आम्हाला इथं बोलू दिलं नाही, आमदार मॅडमनी बोलू दिलं नाही. त्या त्याबद्दल मी आमदार मॅडमचा पण निषेध करतो. आणि जर कोपरगावला हे पाणी जाणार असेल आणि आमच्या अकरा गावावर जर अन्याय होत असेल तर त्यांना भविष्यकाळामध्ये ही जनता माफ करणार नाही, या निमित्ताने या ठिकाणी सांगतो.
आमदार स्नेहलता कोल्हेंची गाडी अडवत शेतकऱ्यांनी आपल्या जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे निळवंडे पाणी प्रश्न उपस्थित केलाय. या सर्व प्रकारावर बोलताना आमदार कोल्हे यांनी दूरध्वनीवरून आपली प्रतिक्रिया दिली असून शिर्डी आणि कोपरगावला जरी निळवंडेचे पाणी मिळाले तरी ग्रामीण भागावर त्याचा परिणाम होणार नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
नाही नाही, काही तसा गोंधळ काही नाही.
हं.
ठराविक एक शेतकरी होते, एक सात आठ दहा, त्यांना असं वाटलं की कोपरगाव आणि शिर्डीला पाणी निळवंडेचं जात आहे, म्हणजे आमच्यावर काही अन्याय होतो का?
हं, हं.
तर त्यांना मग बसवलं कार्यक्रमाच्या ठिकाणी, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि माझी प्रतिक्रिया त्यांना दिली की रिझर्वेशन कोटा असतो प्रत्येक धरणामध्ये पंचवीस टक्के, त्यातलं पंधरा टक्के पाणी हे पिण्यासाठी रिझर्व्ह असतं आणि दहा टक्के हे उद्योगाला असतं, बाकी सिंचनाला असतं.
हं, हं, हं. हं. हं, हं, हं.
तर निळवंडेवर अजून रिझर्वेशन पंधरा टक्क्यापर्यंत पण नाही झालेलं, त्यामुळे आणि कोणावरही त्याच्यातून अन्याय होणार नाही.
हं.
शिर्डी आणि कोपरगावला जरी पिण्याचं पाणी आलं तर त्याच्याने कोणावर अन्याय होणार नाही नक्कीच, कारण हे पाणी आम्ही नाही उचललं तर भविष्यात कुठे ना कुठं महाराष्ट्रात आता असं झालेलं आहे की कुठेही पाणी देता येऊ शकतं पिण्याचं.
हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे असं नाही की त्या एरियासाठी ते धरण आहे म्हणून तो सिंचनाला क्रायटेरिया आहे, पण पिण्याच्या पाण्याला तो तो क्रायटेरिया नाही, एका स्पेसिफिक भागातलं धरण त्याच ठिकाणाला प्यायला पाणी देईल असं नाही.
हां, हां. बरोबर.
त्यामुळे जरी का इथे दोन या ठिकाणी उचललेलं नसेल तरी पण भविष्यात महाराष्ट्रात कुठेही पाणी कमी पडलं तर निळवंडे धरणातलं पाणी जाईल आणि त्याच्यावर काही पिण्याच्या पाण्याचा जो रिझर्वेशन कोटा आहे त्यातलंच पाणी आपण घेतो आहे.
अच्छा.
आणि भविष्यात गव्हर्नमेंटचा जी आर आहे की जिथे जिथे पाणी पिण्याचं द्यायचं आहे ते ओपन कॅनॉल मधून न देता पाण्याचा अपव्यय टाळण्यासाठी बंद पाईपलाईनच पिण्याचे पाणी दिले जाणार आहे असं गव्हर्नमेंटचं सुद्धा जी आर आहे.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे कुठेही असं काही कोणावर अन्याय करून हे पाणी उचललं जातंय अशातला काही भाग नाहीये.
हो.
हा कुठेतरी लोकांचा गैरसमज पसरवण्याचा प्रकार आहे.
अच्छा.
त्याची केस हायकोर्टमध्ये आहे आणि त्याचा निकाल लवकरच लागेल, पण कुठेही शेतकऱ्यावर अन्याय करून ते पिण्याचं पाणी घेतोय अशातला काही भाग नाहीये.
अच्छा, अच्छा.
कालव्याच्या कामावरून राजकीय नेते राजकारण करत असताना आमदार कोल्हे यांनी शेतकऱ्यांचे हक्काचे पाणी कोपरगावला नेण्याचा घाट घातल्याचा आरोपही यावेळी ग्रामस्थांनी करत गोंधळ घातलाय. ब्युरो रिपोर्ट, एस पी चोवीस तास, कोपरगाव.